नमस्कार, Rajani Kalbhor Kitchenमध्ये मी Rajani Kalbhor आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत ओल्या लसणाच्या पातीची चटणी. हिवाळ्यामध्ये आपल्याला ओल्या लसणाची पात सहज मिळते. आज आपण शेतातूनच ही ताजी ताजी पात घेऊ. लांबून लसूण आणि कांद्याची पात सारखीच दिसते. हा आहे लसूण, हे आहेत कांदे. इथे आपण एक लसणाची पात घेतली आहे आणि एक कांद्याची. कांद्याची पात आतून ही अशी पोकळ असते, तर लसणाची पात अशी शिंगल किंवा सरळ असते. आपण येथे लसणाची पात अशी तोडून घेतली आहे. लसूण पात पाण्याने स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे. या पातीची दोन पद्धतीने चटणी आपण बनवणार आहोत. या पातीचे आपण दोन भाग करून घेऊ. अर्ध्या पातीमध्ये शेंगदाणे टाकून चटणी करू, अर्धी फक्त या पातीची चटणी करू. पातीचा शेंड्याकडील जो भाग असा करपलेला किंवा वाळलेला असतो तो हाताने असा खोडून टाकायचा किंवा सुरीने कापून घ्यायचा. लसणाची पात आपण अशी सुरीने बारीक कापून घेऊ. पात बारीक कापून घेतली आहे. आता आपण चटणीसाठी लागणारे साहित्य पाहू. इथे आपण घेतले आहे लसणाची बारीक चिरून घेतलेली पात, हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ, एक छोटी पळी तेल. ही चटणी आपण पाट्यावरच वाटून घेऊ. पाट्यावरच्या चटणीची चव खूपच छान लागते. पाट्यावर अगोदर जिरं, मिरच्या व थोडं मीठ टाकून वाटायचे. मिठामुळे जिरं व मिरच्या लगेच बारीक होतात. अर्धी पात घेऊन वाटून घेऊ. वाटणासाठी पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. ही चटणी तुम्ही खलबत्त्यात किंवा मिक्सरलाही वाटून घेऊ शकता. राहिलेली पातही वाटून घेऊ.
अगदी 4 ते 5 मिनिटातच ही चटणी तयार होते. चटणी बारीक वाटली की त्यात 2 चमचे तेल टाकायचे आणि परत एकदा चटणी वाटून घ्यायची. इथे आपण कच्चेच म्हणजे गरम न करताच तेल घेतले आहे. तुम्हाला जर कच्चे तेल आवडत नसेल तर तुम्ही गरम करून गार करूनही ते वापरू शकता. आता आपली लसणाच्या पातीची चटणी तयार आहे. या चटणीला फोडणी देण्याची काही गरज नसते. 2 ते 3 दिवस ही चटणी फ्रीजमध्ये सहज टिकते. कच्चा लसूण जेवढा औषधी असतो तेवढीच लसणाची पातही औषधी असते. आता आपण शेंगदाणे टाकून लसणाच्या पातीची दुसरी चटणी तयार करू. लसणाची पात अशी बारीक कट करून घ्यायची. दुसऱ्या चटणीसाठी आपण घेतले आहे लसणाची पात, हिरव्या मिरच्या, जिरं, तेल, चवीपुरते मीठ, शेंगदाणे. कढईमध्ये कमी ते मध्यम गॅसवर शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजलेत. आता गॅस बंद करू. शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शेंगदाणे थंड झाले की त्याची साल काढून घ्यायची. शेंगदाण्याची साल आपण काढून घेतली आहे. ही चटणी आपण मिक्सरला थोडी जाडसर वाटून घेऊ. सुरुवातीला मिरच्यांचे असे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर जिरे टाकायचे, कांद्याची पात टाकायची, सगळ्यात शेवटी शेंगदाणे टाकायचे. मिक्सरला जरा जाडसरच वाटून घ्यायचे. चटणी आपली वाटून तयार आहे. या चटणीला आपण परतून घेऊ. कढई गरम झाले की त्यात 1 पळी तेल टाकायचे.
वाटलेली चटणी टाकायची. चटणीमध्ये आपण मीठ टाकले नव्हते म्हणून चवीनुसार मीठ टाकायचे आणि चटणी छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायची. चटणी परतताना गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. परतल्यामुळे चटणी जास्त दिवस टिकते. ही चटणी आपण चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतो, वरण भाताबरोबर तोंडी लावू शकतो, प्रवासातही नेऊ शकतो. चटणी छान परतली आहे. हिरव्या पातीमुळे चटणीला रंगही खूपच छान आलाय. आता आपण ही चटणी काढून घेऊ. या गावरान चटणीची चव तुम्ही एकदा तरी नक्कीच घ्या. तुम्हाला ही गावरान लसणाची चटणी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.